सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून बऱ्याच साऱ्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे सावनेर. आवक 3000 क्विंटलची. कमीत कमी दर 6750 रुपये, जास्तीत जास्त दर 6775 रुपये, तर सर्वसाधारण दरसुद्धा 6775 रुपये. पुढची बाजार समिती आहे भद्रावती. आवक 1002 क्विंटलची. कमीत कमी दर 6800 रुपये, जास्तीत जास्त दर 6970 रुपये, तर सर्वसाधारण दर 6885 रुपये. पुढची बाजार समिती आहे आष्टी वर्धा. आवक 424 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6850 रुपये, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. पुढची बाजार समिती आहे अकोला. आवक 582 क्विंटलची. कमीत कमी दर 6780 रुपये, जास्तीत जास्त दर 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर 6920 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कापूस बाजार भाव. जर आपल्या जिल्ह्याचा समावेश या व्हिडिओमध्ये नसेल झाला तर याच व्हिडिओच्या खाली आपल्या जिल्ह्याचे नाव कमेंट करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या जिल्ह्याचा समावेश आम्ही करून घेऊ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. धन्यवाद.